बोला, कमेंट करा, बोला. कमेंट करा भावानो. लाईक करा, कमेंट करा, बोला.
प्लीज लाईक करा, कमेंट करा, बोला, लाईक करा. आता यात काय ओळखीची पण असतात बहुतेक, कारण माझं गौरी काळे बार्शी हे चॅनल होतं, त्याचं नाव म्हणजे नाही का ते चॅनलच आम्ही बंद करून टाकलं. मग हे नवीन चॅनल खोललंय. आता काय हे होईना गेले, ते व्हायरल होत नव्हते व्हिडिओ, म्हणून आम्ही नवीन चॅनल खोललंय आता हे. बोला, लाईक करा, कमेंट करा, बोला. नवीन कोण असेल तर बोला. कोणाला सपोर्टची गरज असेल तर मला सांगा, मी सपोर्ट करीन. बोला. तुम्ही नाही बोललं नाही तर असं बाहेरनं बघत राहिलं तर काय उपयोग आहे सांगा बरं. बोला ना, कमेंट करा, लाईक करा. सपोर्टची गरज असली तर तसं सांगा. एक माझ्या चॅनलवर जाऊन कमेंट करून ठेवा एक, मी करीन तुम्हाला सपोर्ट, कारण मी भरपूर जणांना आधी पण सपोर्ट केलेला आहे. मी खूप जणांच्या लाईव्हला केलंय जरा आता. बोला भावानो बहिणीनो, बोला. बोला, कमेंट करा. कमेंट केले तरी कळेल तरी ना बाबा मी तुम्हाला ओळखत असेल म्हणून. बोला बोला, कमेंट तरी करा नुसतं.
बोला बहिणीनो, भावानो, बोला. मी करते सगळ्यांना सपोर्ट, सगळ्याला पण माहिती आहे. असं बाहेर न बघून काय होणार आहे? बोलत जावा ना, बोला. बोला बोला, कमेंट करा, बोला. कोण ताई असाल, दादा असाल, बोला, कमेंट मध्ये सांगा, बोला. असं नाही बोलत राहिल्यावर कसं व्हायचं दादा? बोला ताई, कोण नवीन आहे, कोण जुनं आहे, बोला. तुम्ही बोलायला लागलं तर मी फेस लाईव्ह सुद्धा घ्यायला तयार आहे, माहिती आहे का? तुम्ही बोलतच नाही तर काय काय कळणार आहे काय? तुम्ही बोला, मी फेस लाईव्ह सुद्धा घेते. बोला तरी तुम्ही आधी कमेंटमध्ये काय तुमचं मत सांगा, बोला.
बोला भावानो बहिणीनो, बोला, कमेंट करा. तू ही तो है राधे का श्याम, हे राम राम. तू अंतर्यामी, सबका स्वामी, सबका स्वामी. हे राम, हे राम. काय करावं, बोलत गेलेत कोणी तर.